सांगली येथे संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ दिनांक 3 मे रोजी जनसुराज्य पक्षाच्या मेळाव्याचं आयोजन संजय काका पाटील यांना बहुमताने विजयी करण्यासाठी आवाहन समितदादा कदम यांनी केलेलं आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली 100 फुटी येथे 3 मे रोजी होणाऱ्या मेळाव्याच्या अनुषंगाने जनसुराज्य शक्ती नेते समितदादा कदम यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली होती. जनसुराज्य पक्ष हा महायुतीमधील भाजप मित्र पक्ष असल्याने संजय काका पाटील यांना भरघोस मताने निवडून देऊन मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करा असे समितदादा कदम यांनी सांगितले आहे. संजय काका पाटील यांचा घरोघरी प्रचार करण्यासाठी नियोजन तसंच सांगली कोल्हापूर येथील नेते पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहणार असून सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रवीण धेंडे, माजी नगराध्यक्ष महादेवन्ना कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, सलीम पठाण, चेतन कलगुटकी, सद्दाम जमादार, अविनाश भगत, ओंकार जाधव, अक्रम गाझी, अमू पठाण, विनायक शेरबंदे पक्षाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
ते आपण सगळ्यांनी हा यशस्वीपणे लढा पार केला पाहिजे. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर सुरेशजी खाडे यांचे प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणे कशा पद्धतीने मतदान वाढवता येईल, कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना उत्साहित करता येईल ह्या दृष्टिकोनातून चालू आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून मिरज विधानसभेमध्ये आपले आमदार आहेत, सांगली विधानसभेमध्ये आपले आमदार आहेत, त्यामुळं आपल्या सगळ्यांना सांगली मिरज शहर आहे, मिरज ग्रामीण आपला आसपासचा परिसर आहे. आता या ठिकाणी बरेच बाहेरच्या तालुक्यातले कार्यकर्ते त्या ठिकाणी आलेले आहेत. आपापल्या भागामध्ये जिथं भाजप आहे तिथं भाजपच्या उमेदवारांना, जिथं धनुष्यबाणाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी आदरणीय धैर्यशील दादा माने, संजयदादा मंडलिक आणि आपले संजय काका पाटील ह्या तीन उमेदवारांना ठिकाणी मतदान करायचं आहे. आपले पै पाहुणे, आपले सगळे आपल्या घरादारातल्या आजूचे बाजूचे सगळ्यांना आपण ताकदीने केलं पाहिजे. दुसरे आपले नगरसेवक गणेश मामा माळी, आपला एक नगरसेवकांचा जो संच आहे, ही मंडळी त्या ठिकाणी प्रभागात घरोघरी जाऊन प्रचार करतायत. ग्रामीण भागामध्ये आपले पक्षाचे भाजपचे नेते, अनुसूचित जाती जमातीचे प्रदेश सचिव मोहन वनखंडे सर, सागरदादा वनखंडे हे ग्रामीण भागामध्ये फार फार हिरिरीने आपल्या पक्षाचा उमेदवारांच्या प्रचारामध्ये सगळे व्यस्त आहेत. तर आपण सगळ्यांनी त्यांचे हात बळकट करणं हे तुमचं आमचं काम आहे आणि आपण सगळ्यात जास्त जास्त लीड देऊया. आता माझी तुम्हाला मतदानाच्या दिवशीची मी तुम्हाला विनंती केली, ती माझी नाही, ती मोदीजींची विनंती आहे आणि हे तुमच्या आमच्या भविष्यासाठी आहे, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी त्यांची विनंती आहे. त्यामुळे ती आपण सगळ्यांनी मान्य करूया आणि आपल्या पक्षाच्या वतीने कामाला लागूया.
Bureau report, SBN Marathi, Sangli.